हम सब करेंगे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय.
कृपया सगळ्यांना विनंती आहे, शांत बसा.
तर मंडळी, ताडकळसमध्ये हे भव्य असं स्वागत मनोज जरांगे पाटील यांचं करण्यात येतं.
पुढं सगळ्यांना जय शिवराय.
मनोज जरांगे पाटील बोलतायत, बघूयात काय म्हणतायत मनोज जरांगे पाटील.
पुढं जायला उशीर होतोय, त्याच्यामुळं आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा इथं कार्यक्रम मोठा घेऊ आपण. आता आपण पक्क ठरवलेलं आहे की आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही. आणि मी खरं सांगतो, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, म्हणजे विशेष करून धनगर बांधव असन, दलित बांधव असन, मुस्लिम बांधव असन, सगळ्या जाती धर्मातल्या बांधवांनी या ठिकाणी मोठं स्वागत केलं, त्याबद्दल मी कायम तुमचा ऋणी राहीन. आणि खरोखरच इथं ह्या सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आले म्हणून भारावून गेलोय. तुम्हाला एवढाच शब्द देतो, ज्या ज्या जातीचा विषय मी आरक्षणासाठी घेतलेला आहे तो विषय कडेला लावल्याशिवाय मागे सरकणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो, कारण पुढे जायला उशीर व्हायलाय. सगळ्यांना जय शिवराय, सगळ्यांना जय शिवराय.
तुला आरक्षण आणून दाखवून परत मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही, सांगणार. याला म्हणतात तांदूळवाले कर्नाटक. खोटं उपटून जर नाही बोलला तरच मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही, सांगणार नाही, सांगणार.